नमस्कार मित्रांनो, तर सध्या आपण डाळिंब बागेविषयी माहिती घेत आहोत. तर ही आहे आमची डाळिंब बाग आणि सध्या हा माल 8 ते 10 दिवसामध्येच विकण्यासाठी जाईल. तर बागेने अशा प्रकारे एकदम लाल भडक कलर आलेला आहे, म्हणजे डाळिंबांना वगैरे, आणि सर्व मालाची क्वालिटी ही एक नंबर आहे आणि कमीत कमी सर्व माल हा 100 ग्रॅमपासून सुरू आहे. येथील काही एक दोन झाडांचा माल तुम्हाला छोटासा दिसेल, कारण ते <clears throat> झाडं हे ह्याच्या खाली आले होते, म्हणजे इकडे जे लिंबाचं झाड आहे त्याच्या खाली आले होते. तर सध्या मार्केटला जर एवढं तुफान मार्केट आहे, म्हणजे डाळिंबासाठी 150-200 सर्रास दर मिळत आहेत पर किलो आणि व्यापारी डायरेक्ट शेतामध्ये येत आहेत आणि म्हणजे शेतकऱ्यांना अक्षरशः विचारत आहेत की आणखी कुठे डाळिंबाचे बाग असतील, त्यांना माल घ्यायचा आहे ते सांगा. आणि जरी तुम्ही मार्केटला एकदम असा खराब माल नेला, म्हणजे कुजवा आलेला, तेल्या डांबऱ्या आलेला आहे ते, तरी त्याला 50 रुपये 60 रुपये किलोने सध्या भाव मिळत आहे. त्यामुळे जे कोणी शेतकरी असतील आणि ज्यांनी कोणी डाळिंबाचे बाग केले आणि ज्यांचं डाळिंब ह्या दिवसामध्ये जर व्यवस्थित टिकलेलं आहे, तर त्यांच्यासाठी ही सोन्यासारखी लॉटरी होत आहे. कारण काय झालं मित्रांनो की अचानक ह्या सीझनमध्ये मेमध्ये पाऊस वगैरे आला आणि त्याच्यामुळे ज्या काही सर्व बागा वगैरे होत्या त्या सर्व बागांना हे आला, कोजवा आला, तेला आला आणि बरेच झाडांची सेटिंगही झाली नाही किंवा जे काही डाळिंब वगैरे होते तो सर्व त्यांचा माल खराब झाला. त्यामुळे मार्केटमध्ये जो अशा चांगल्या क्वालिटीचा जो काही माल आहे ना तोच अवेलेबल नाही आहे. त्यामुळे जरी खराब माल असेल तरीही व्यापारी येत आहेत आणि तो खराब मालही चांगल्या दराने घेऊन जात आहेत. म्हणजे 150 रुपये, 200 रुपये किंवा काही शेतकऱ्यांना 250 रुपयांनीही भाव मिळालेला आहे आणि ज्यांचे 4-4, 5-5 एकर बाग आहे त्यांचे 40, 50, 60 लाख रुपयेही झालेले आहेत. तर आता आमच्या बागेचं हे सांगतो की एवढा बागेचा माल हा एवढा चांगला का दिसत आहे, कारण आम्ही ह्याच्यावरती हे लावलं होतं पांढरं कापड. तर हे जे काय बांबू वगैरे दिसत आहेत हे सर्व डाळिंबाला सपोर्ट देण्यासाठी आपण केलेलं आहे. तर प्रत्येक डाळिंब तुम्ही बघू शकता की सुतळीने वगैरे बांधलेलं आहे इकडं, नाहीतर हे झाडाला वजन वगैरे अजिबात सहन होत नाही आणि तिथे झाड खाली पडून जातं. तर सुरुवातीला तुम्हाला तशा सेटिंग्ज वगैरे ठेवावे लागतील. आता हे झाडाला किती मालाने जकडून गेलं आहे बघा. हेच नाही तर प्रत्येक झाड असा मालाने एकदम पूर्णपणे हे झालेलं आहे आणि कडपर्यंत हे सगळे बाग आणि खालीपर्यंत पण सर्व बागेला असा खतरनाक माल आलेला आहे. तर मित्र, ह्याच्यासाठी आम्ही पांढरं कापड बांधलं होतं, कारण ज्यावेळेस तुम्ही ते कापड वगैरे बांधत नाही त्यावेळेस उन्हाळ्यामध्ये झाडं जसे माणसाची त्वचा करपून जाते तशीच उन्हाळ्यामध्ये हे झाडं करपून जातात. आता मित्र, हे डाळिंब बघा कसं वाटतंय नुसतं.
एकदम असं चित्रात रंगवल्यासारखं किंवा कलर दिल्यासारखं त्याला एकदम शेप आलेला आहे. ना कुठे डाग दिसतोय ना कुठे काही. तर असा एक टॉप नंबर एक नंबर क्वालिटीचा माल असतो आणि ह्यालाच मार्केटमध्ये खूप डिमांड आहे. जर तुम्ही तुमच्या डाळिंबाची तशी जर काळजी घेतली ना तर तुम्ही अगोदर म्हणजे ते कापड झाकल्याचा एवढा फायदा होतो की तुमचे त्या कापडापायी 10, 20, 30 हजार रुपये जातील, परंतु त्याच्यातून जे रिटर्न येतं आहे म्हणजे जो तुमचा माल 100ने जायचा मित्र तो डायरेक्ट तुमचा 150, 170 किंवा 200 रुपयाने जायला <clears throat> लागतो. तर डाळिंबात कापड बांधायचे एक टेक्निक ठेवा आणि त्याचा एक अवलंब करून बघा. तसेच मित्र इकडं काही झाडांना जर तुम्हाला कापड वगैरे बांधणं शक्य होत नसेल तर तुम्ही झाडांना अशा प्रकारे पिशवी वगैरे ही बांधून ठेवा. तर त्यातूनही तुम्हाला म्हणजे डाळिंबाला काय होतं की ते उन्हापासून संरक्षण होतं आणि डाळिंबाचे बाग असे झाडं वगैरे काही काळी पडत नाही. तर चला मी तुम्हाला थोडंसं आता डाळिंबामध्येही जाऊन दाखवतो, बागेमध्येही. तर सध्या हे बागेची फवारणी ट्रॅक्टरच्या साह्याने आहे आणि सध्या तर ह्याला खर्च पण खूप जास्त आहे मित्रांनो, कारण दिवसाला जवळपास किंवा 2 दिवसाला 2000 रुपयाची तरी फवारणी लागत आहे. कारण जर तुम्ही फवारणी नाही घेतली तर लगेचच बाग हातातून जायची शक्यता राहते. कारण जेवढा माल एकदम काढायच्या ह्याला येतो किंवा एंडला माल असतो त्यावेळेस त्या मालाला धोका पण असतो. जसं की तेल येणं, डांबरे येणं, कुजवा येणं. आणि जर कुजवा वगैरे मालाला आला असेल तर व्यापारी शेतकरी कोण घेत नाहीत, म्हणजे व्यापारी वगैरे त्याला घेत नाहीत. आणि जिथे तुम्हाला 150-200 रुपये भाव मिळायचा तिथे फक्त तुम्हाला एका 50-60 रुपये भावामध्येच ते माल विकावा लागतो. तर कसं वाटतंय मित्रांनो हे <clears throat> डाळिंब? सगळी बाग एकदम मित्रांनो आपली अशी आहे. आणि नुसतं ह्यावेळेस बागेने एक चांगल्याच प्रकारचा कलर वगैरे आणलेला आहे, जो की आधी अशा प्रकारचे सेटिंग वगैरे नव्हती झाली. आणि मित्र हे बाग फक्त 2 वर्षाचीच आहे, तर 2 वर्षामध्ये ही अशा प्रमाणात पिकं येणं ही एक आमच्यासाठी खूप मोठी यशस्वी गोष्ट आहे. आणि काय झालं मित्र की ह्यावेळेस सर्वांच्या बागा फेल गेल्या तरी आम्ही आमच्या बागेला कंट्रोलमध्ये ठेवलं व्यवस्थित, म्हणजे फवारणी वगैरे करून, बाकीचा डोस वगैरे किंवा सेंद्रिय खतं वगैरे देऊन आणि राईट टायमिंगला पाणी वगैरे सोडून. म्हणजे एक ह्याचं या बागासाठी एक प्लॅनिंग असते, राईट टायमिंगला सर्व काही औषधं सोडणं किंवा काळजी घेणं किंवा कुठला रोग आला हे ते सर्व नियंत्रित करणं. त्याच्यामुळे मित्र आपली बाग ही <clears throat> अशा प्रकारे आलेली आहे. तर बघूयात आता फायनलच्या वेळेस व्यापाऱ्यांकडून ज्यावेळेस आम्ही हा माल त्यांना देईल त्यावेळेस कसा आम्हाला रेट मिळतो आहे. तर हे कसं झाड आहे बघा आणि काय क्वालिटी आली ह्यालाही.
तर सर्व झाडं <clears throat> अशा प्रकारे आहेत, कुठल्याही झाडाचा माल वाया वगैरे गेलेला नाही आहे. तर ही एक खूप मोठी गोष्ट आहे, अचिव्हमेंट आहे. आणि पुढच्या वर्षी आम्हाला दरवर्षी याच्यातून काही ना काही एक नवीन शिकायला मिळतं, काही गोष्टी करायला मिळतात. तर आमचा वरचंही बागाचं एक फळ होता, तर तो मित्र तो खराब झाला आहे, वाया गेला, कारण तिथे आम्हाला कंट्रोल करता आलं नाही. तर बघूयात नेक्स्ट वेळेस ह्या बागाला जसं आम्ही सांभाळले तसंच त्याही दुसऱ्या फळाला सांभाळता येईल. तर मित्र, डाळिंबाचं हे असं आहे की ह्याला <clears throat> जो काही दर वगैरे असतो तो काय मिळत असतो आणि फिक्स राहत असतो. त्यामुळे बरेच शेतकरी याच्यामध्ये येतात, परंतु त्यांनी जर प्लॅनिंग वगैरे व्यवस्थित नाही केलं तर ते खूप ह्याच्यामध्ये त्यांचं जे काही खर्च झाला आहे 2-3 लाखाचा, तोही त्यांना काढणं परवडत नाही. त्यामुळे या क्षेत्रामध्ये पडताना तुम्ही एक व्यवस्थित प्लॅनिंग करूनच पडा आणि जर तुम्ही सर्व काय व्यवस्थित केलं तर ह्याच्यातून खूप नफा होतो. एक 15-20 लाख रुपये वर्षाचे तर कुठे गेले नाहीत, सर्व खर्च वगैरे सोडून जरी तुमच्याकडे फक्त 1 एकर शेती असेल तर. तर मित्रो, कसा वाटला व्हिडिओ, तुम्हाला माहिती वगैरे कशी वाटली ते सांगा. आणि ह्याच्यासोबतच आपलं शेळीपालन वगैरे आहे, मी नेहमी त्याच्याबद्दल माहिती टाकतो. इकडच्या साईडला मी त्याच्यासाठी चारा वगैरे केला आहे, चारा पाणी नियोजन आणि सर्व काही. तर व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा मित्र. तुमच्या काही कमेंट्स, डाऊट्स असतील तर तेही विचारत राहा. आपण तुमच्या प्रश्नांना उत्तरं द्यायचा प्रयत्न करू आणि कोणाच्या काही शंका वगैरे असतील तर तेही कळवा. तर चला, व्हिडिओला इथंच थांबवतो. आपलाच मित्र, बाय बाय.